नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. <clears throat> अधोरेखितचा आजचा विषय आहे उडी, सावरकरांची आणि गांधी-नेहरूंची. मित्रहो, पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले काही दिवस फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर होते. फ्रान्समध्ये असताना मार्सेलिसला त्यांनी सावरकरांच्या त्रिखंडात गाजलेल्या समुद्रातल्या उडीचं आदरपूर्वक स्मरण केलं, नतमस्तक झाले आणि सावरकरांविषयी त्यांनी स्तुतीसुमनं वाहिली. सावरकरांची मार्सेलिसची उडी हा एक अतिशय मोठा पण अतिशय दुर्लक्षित असा स्वातंत्र्य संग्रामातला अध्याय आहे. मोदी यांची विशेषता अशी आहे की अशा गोष्टी त्यांना आठवतात. दुसऱ्या कुठल्या पंतप्रधानांनी मार्सेलिसला जाऊन सावरकरांचं स्मरण केलं आहे असं काही स्मरत नाही. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना एडनला गेल्यावर तिथल्या कारागृहात जाऊन वासुदेव बळवंत फडके याच्या स्मारकाला त्यांनी भेट दिली होती, कारण वासुदेव बळवंत फडकेचा देहांत एडनच्या कारागृहात झाला आहे. मार्सेलिसच्या उडीचं वैशिष्ट्य काय आहे? या उडीनं सबंध जगामध्ये भारताची स्वतंत्रता, भारताची पारतंत्र्यातून मुक्त होण्यासाठी चाललेली धडपड हा सगळ्या जगाचा चर्चेचा आणि चिंतेचा विषय झाला. तोपर्यंत ब्रिटन विरुद्ध भारत असं काहीतरी भांडण आहे एवढंच त्याला मर्यादित स्वरूप होतं. पण ब्रिटिश हे शोषक आहेत, भारत हा निरपराधी आहे आणि भारताची पिळवणूक होते आणि त्यासाठी कितीतरी क्रांतिकारक देशाबाहेर पडून भारताला मुक्त करण्यासाठी प्रयत्न करतायत. असं एक नवीन चित्र, नवीन वातावरण निर्माण झालं आणि सगळ्या जगाचा तो चिंतेचा विषय झाला. सावरकर मार्सेलिसच्या उडीनं, आता या उडीचं सगळ्यांना वर्णन माहिती आहे, त्यामुळे मी त्यात वेळ घेत नाही.
पण सावरकर हे त्यांनी समुद्रात उडी मारली, फ्रान्सच्या किनाऱ्यावर पोचले आणि फ्रान्सच्या भूमीवर त्यांनी पाय ठेवला. त्यावेळेला त्यांना आपण गगनात पोचलो इतका मोठा आनंद झाला. आपण ब्रिटनच्या तावडीतून मुक्त झालो, आपण फ्रान्सच्या भूमीवर आहोत. आणि ते पळायला लागले धक्क्यावर, रस्त्यावर आले. पोलिसांना म्हणाले की मी चोर नाही आहे, मला पकडा आणि मला न्यायाधीशासमोर उभं करा, मी तुमच्याकडे आश्रय मागायला आलो आहे. तोपर्यंत ब्रिटिशांचे पोलीस तिथे पोचले होते. त्यांनी फ्रान्सच्या पोलिसांना लाच दिली आणि सावरकरांच्या आपल्या स्वाधीन करून घेतलं. हा एक मोठा चर्चेचा आणि वादाचा विषय झाला की जर सावरकर फ्रान्सच्या भूमीवर आहेत तर ब्रिटनला त्यांना पकडण्याचा अधिकार आहे का? मार्क्सच्या नातवानं सावरकरांचं वकीलपत्र घेतलं. हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयासमोर सावरकरांची फ्रान्सनं केलेली अटक ही निर्बंध युक्त आहे की निर्बंधाला छेद देणारी आहे, कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे, असा प्रश्न उपस्थित झाला. आणि हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयानं असा निर्णय दिला की सावरकरांना झालेली अटक ही कायदेशीर आहे असं म्हणता येत नाही, पण आता इंग्लंडचं सगळ्या जगावर साम्राज्य आहे आणि इंग्लंडनं आपल्या हितासाठी एखादी गोष्ट केली असेल तर त्यात आम्ही ढवळाढवळ करू इच्छित नाही. त्यावेळेला इंग्लंडमधल्या वर्तमानपत्रात जे लेख या विषयावर छापून येत होते त्याच्यामध्ये सावरकरांना अटक बेकायदेशीर झाले हे आम्हाला मान्य आहे, पण या गोष्टीला फार महत्त्व आम्ही देत नाही. याचं कारण आजपर्यंत इंग्लंडला जेवढे शत्रू निर्माण झाले त्यात सगळ्यात अधिक धोकादायक शत्रू सावरकर आहे असं इंग्लंडमधल्या वर्तमानपत्रात छापून आलेलं आहे. त्यामुळे सावरकरांची खरी ओळख मार्सेलिसच्या उडीमुळे जगाला झाली. ब्रिटनच्या साम्राज्याला निर्माण झालेला सगळ्यात मोठा शत्रू ही सावरकरांची ओळख आहे. आता गंमत पहा, सावरकरांनी उडी मारली. का उडी मारली? सावरकरांचं कारण म्हणजे कोणत्या कारणानं त्यांना अटक झाली? सावरकर वयाच्या 23व्या वर्षी लंडनमध्ये गेले.
वाघाच्या गुहेत, आणि त्यांनी सशस्त्र क्रांतीचं तत्त्वज्ञान आणि परंपरा निर्माण केली. 1857च्या स्वातंत्र्य समरावर त्यांनी त्या वेळेला ग्रंथ लिहिला, वॉर ऑफ इंडिपेंडन्स, स्वातंत्र्य समर, 1857 ते स्वातंत्र्य समर. तो ग्रंथ छापण्याआधीच ब्रिटिश शासनानं जप्त केला आणि मग तो कसा बसा हॉलंडमध्ये नेऊन छापण्यात आला. त्या ग्रंथाला फार मोठी परंपरा आहे. भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तो पुढे छापला आहे. क्रांतिकारकांची तो ग्रंथ म्हणजे गीता होती आणि त्यांनी परंपरा निर्माण केली. त्या परंपरेतून भारतामध्ये काही ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या हत्या करण्यात आल्या. त्या संशयावरून सावरकरांना अटक झाली आणि त्यांना भारतात आणलं जात होतं. त्यावेळेला आपल्याला जन्मठेप होणार याची सावरकरांना कल्पना असल्यामुळे तिथून बाहेर पडायचं, कारण आपल्याला भारताला मुक्त करायचं आहे. मी ब्रिटिश भारताच्या स्वातंत्र्यासाठी मी कारावास भोगला अशी शेखी त्यांना मिरवायची नव्हती. भारताला खरोखर स्वातंत्र्य करायचं होतं, म्हणून फ्रान्समध्ये राहून आंतरराष्ट्रीय संघटन बांधावं अशी त्यांची योजना होती. त्यांना मार्सेलिसच्या बंदरावर नेण्यासाठी मादाम कामा आणि अन्य क्रांतिकारक यांनी व्यवस्था पण केली होती, पण ते उशिरा पोचले. त्यामुळे सावरकर लंडनमध्ये ब्रिटिशांच्या तावडीत ताब्यात असताना, कारावासात असताना ते हे सगळी व्यवस्था कशी करू शकले, म्हणजे ते किती गुप्तपणे आणि खरोखर क्रांतिकारक कसे होते, संयोजक कसे होते. सावरकर लहान असताना त्यांच्या घरात जी अष्टभुजा देवी होती तिच्यासमोर त्यांनी जी शपथ घेतलेली आहे ती सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी ती शपथ आहे. मारिता मारिता मरे तो झुंजेन हे तरी शेवटपर्यंत पाळलंय. दुसऱ्या महायुद्धामध्ये हिंदूंचे सैनिकीकरण ही जी योजना आहे, सैन्यात शिरा, हे मारिता मारिता मरे तो झुंज याचा भाग आहे, झुंजेन याचा भाग आहे.
सावरकरांच्या या प्रचार मोहिमेमुळे ब्रिटिश सैन्यात मुसलमानांचं प्रमाण हिंदूंपेक्षा अधिक होतं, ते सावरकरांनी कमी केलं आणि हिंदूंचं प्रमाण अधिक झालं. त्यामुळे फाळणी झाली त्यावेळेला जेवढे अत्याचार झाले त्यापेक्षा अधिक अत्याचार जर सावरकरांनी सैनिकीकरणामध्ये हिंदूंचं प्रमाण वाढवलं नसतं तर झालं असतं. शेवटपर्यंत भारताचं स्वातंत्र्य, भारताच्या हिंदूंच्या हिताचा विचार या पलीकडे सावरकरांनी दुसरं काहीही केलं नाही. सावरकरांच्या या मार्सेलिसच्या उडीचं वर्णन मनमोहन कवी यांनी केलंय, ते कसं केलंय पहा. जगतात फक्त आहेत विख्यात बहादर दोन, जे गेले आईसाठी सागरास पालांडून. हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान. एवढं मोठं काम केलंय, हनुमंतानंतर या विनायकाचा मान आहे. सावरकर अंतर्बाह्य क्रांतिकारक होते आणि भारताचे मुक्तिदाता होते. भारताचं स्वातंत्र्य ही त्यांची सर्वोच्च आकांक्षा, सर्वोच्च प्रेरणा होती. पहा, त्यांना 2 जन्मठेपेची शिक्षा झाली. कारावासात सुद्धा त्यांनी वाचन संस्कृतीचा प्रसार केला. केवळ बॉम्ब तयार करून काही होणार नाही, तुम्हाला राज्यशास्त्राचा, इतिहासाचा, अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागेल असं म्हणून अतिशय कौशल्यानं त्यांनी तिथे ग्रंथालय उभं केलं आणि वाचका आणि अन्य सहबंद्यांकडून पुस्तकं वाचून घेतली. नंतर त्यांना भारतात अंदमानमध्ये त्यांना कोलू पिसावा लागला. अंदमानमध्ये सावरकरांनी ज्या यातना भोगल्या तो भारतीय स्वातंत्र्य संग्रामातला सर्वोच्च त्याग आहे. सर्वोच्च पराक्रम आणि सर्वोच्च त्याग सावरकरांच्या नावावर आहे. अंदमानातून त्यांना भारतात आणण्यात आलं आणि त्यांना रत्नागिरीत स्थानबद्ध केलं. त्यावेळेला सुद्धा अंदमानच्या वलयावर सावरकरांना काँग्रेसशी जुळवून सुखानं आयुष्य जगता आलं असतं, पण सावरकर हे क्रांतिकारक असल्यामुळे त्यांनी तिथे हिंदू हिताच्या आड येणाऱ्या 7 बेड्या मोडण्यासाठी फार मोठं आंदोलन केलं. त्यांना राजकारणात भाग घ्यायला बंदी होती म्हणून त्यांनी समाज सुधारणा केली, अस्पृश्यता रत्नागिरी जिल्ह्यापुरती नष्ट केली, जातीभेद नष्ट केले. पूर्ण फाळणी झाल्यानंतर सावरकरांच्या प्रयत्नामुळे पूर्ण पंजाब आणि पूर्ण बंगाल पाकिस्तानात गेला नाही. फाळणी होतेच आहे, मग निदान अर्धा पंजाब हिंदू बहुल जो आहे तो आम्हाला द्या, इथेच ठेवा. अर्धा पंजाब अर्धा बंगाल हा सावरकरांच्या प्रेरणेमुळं वाचलेला आहे. आता गांधींची उडी काय आहे आणि नेहरूंची उडी काय आहे? गांधींनी अखंड भारताचं वचन दिलं होतं, आधी माझ्या देहाची फाळणी होईल आणि मग देशाची झाली तर होईल, पण आधी माझ्या देहाची होईल. 1946, 45-46च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं अखंड भारताचं वचन दिलं होतं. हे वचन काँग्रेसनं, गांधींनी, नेहरूंनी पाळलं नाही एवढंच नव्हे, अखंड भारतासाठी काँग्रेसनं, गांधींनी, नेहरूंनी काही प्रयत्न केलेत असं सुद्धा दिसत नाही. सावरकरांनी जी उडी मारली, उडी म्हणजे साहस, ते साहस कोणाविरुद्ध होतं? ब्रिटिश शासनाविरुद्ध. ब्रिटिश शासनाविरुद्ध साहस, पराक्रम करणारी एक कृती गांधी आणि नेहरूंनी केल्याचं आपल्याला शोधावं लागेल. ब्रिटिशांना दुखवायचं का इथूनच प्रश्न आहे, कारण ब्रिटिशांचं शासन ही दैवी योजना आहे आणि ब्रिटिश, मुस्लिम लीग आणि काँग्रेस या तिघांनी मिळून भारतीय स्वातंत्र्याचा निर्णय घेतलेला आहे, हिंदूंच्या स्वातंत्र्याचा निर्णय. सावरकरांचं ऐकलेलं नाही आहे. फाळणीवर काय उपाय करतायत? सावरकर सिव्हिल वॉरला तयार होते, यादवी युद्धाला तयार होते आणि हिंदू बहुल होते, हिंदू काही पुचाट नव्हते. हिंदूंनी फाळणी रोखली असती, पण गांधी नेहरूंनी फाळणी रोखली नाही. 1928मध्ये लाहोरला नेहरूंनी अखंड भारताचा, भारताच्या स्वातंत्र्याचा ठराव मांडला. ते लाहोरसुद्धा नेहरूंना भारतात ठेवता आलं नाही. काश्मीरचा अर्धा भाग नेहरूंनी पाकिस्तानला दिला. त्यामुळे यांच्या उड्या काय आहेत गांधी आणि नेहरूंच्या, हा एक स्वतंत्र संशोधनाचा विषय आहे. आणि सावरकरांची उडी काय आहे ते सगळ्या जगाला आता कळलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्य म्हणजे सावरकर आहे. सावरकरांच्या प्रेरणेनं नेताजी सुभाषचंद्र बोस इथपर्यंत ती क्रांतिकारकांची परंपरा टिकली आणि नेताजींनी शेवटचा दणका दिल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. असा या दोन उड्यांमधला सावरकरांनी प्रत्यक्ष मारलेली उडी आणि गांधी आणि नेहरूंनी आपण काहीतरी पराक्रम करतोय, साहस करतोय, उड्या मारतोय, मार्सेलिसच्या उडीला महत्त्व मिळालं नाही भारतीय इतिहासामध्ये, काँग्रेसनं दिलं नाही. याचं कारण लोकांना सावरकरांनी केवढा मोठा पराक्रम केला हे जर कळलं तर तेवढ्या प्रमाणात गांधी आणि नेहरूंचं महत्त्व कमी होतं. भारतीय स्वातंत्र्य संग्राम म्हणजे गांधी आणि नेहरू यांच्या शौर्यगाथा असं चित्र काँग्रेसला निर्माण करायचं आहे होतं. मोदींनी मार्सेलिसला जाऊन सावरकरांच्या समोर स्मृतीसमोर स्मृतीचं जागरण करून तिथे ते नतमस्तक झाले. माझी एक विनंती आहे, सगळ्या भारतीयांचं आवाहन आहे की मार्सेलिसला असं एक भव्य स्मारक भारतानं उभारावं की ते सगळ्या जगाला वंदनीय असेल. मुक्ततेचं स्वातंत्र्य, मुक्ततेचा पुतळा, मुक्ततेचं स्मारक, जगात कोणावरही अन्याय होणार नाही, सगळ्यांना निर्भय वातावरणात जगता येईल असा संदेश देणारं एक अतिशय भव्य, अतिशय उदात्त असं स्मारक, मनुज मंगलाचं हितचिंतनाचं स्मारक मार्सेलिसला आपल्याला उभं करायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.